क्षमा मागतो की माझ्या सामान्य कार्यकर्त्यांनी हे भाषणाचा प्रोटोकॉल तोडला. दादा, आमच्याकडं पंचायत समिती सभापती, नगराध्यक्ष, सेलिब्रिटी मला वाटतं आमच्याकडे पहिल्यांदाच आलं. मला चांगलं आठवतंय 2019ला दादा मी तुम्हाला शब्द दिला, दादा मी तुमच्या बरोबर ताकदीने राहणार. त्यावेळेस पण आम्ही कोणत्याही सभेला ना आपण होता ना कोणी सेलिब्रिटी होती. आमची सेलिब्रिटी बसलेली, समोर बसलेली सामान्य जनता. दादा, दादा हे पहिल्यांदाच खुर्ची एवढ्या टाकले त्यांनी. आमच्याकडे एकच खुर्ची असते, ती पण कशासाठी? मी खाली बसलो तर दिसणार नाही म्हणून खुर्ची टाकतो. आमच्याकडे स्टेज नसते दादा. कारण आम्ही सामान्य कार्यकर्त्याचा नेता आहे. सामान्य कार्यकर्त्याचा नेता नाही, सामान्य कार्यकर्त्याचा एक सेवक आहे. दादा, खूप जणांना राजकारणात मदत केली, पण तुमच्यासारखा शब्द पाळणारा आणि शब्द देणारा आणि भावनिक असणारा, छोट्या छोट्या गोष्टीत आपल्या डोळ्यात पाणी येतो. दादा, मला चांगलं आठवतं, आपल्या लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस माझ्या ऑफिसला आपण आला होता. मला तुमच्याकडे बघितलं की असं वाटायचं हो डॅशिंग माणूस आहे. तुम्ही डॅशिंग आहातच, पण मला तुम्ही म्हणला, भाऊ पाठीमागच्या वेळेस तुम्ही शब्द पाळला, ह्यांचे शब्द तुम्हाला फक्त.
ऐकवतो. दादांनी मला सांगितलं, भाऊ तुमचे माझ्यावर उपकार आहेत, असा हा मोठ्या मनाचा नेता आहे. राजकारणात तेवढे बोलायचं नसतं. उपकार आहेत, तुमच्यामुळे मी उभा राहिलोय, तुमच्यामुळेच राजकारणात आलो, तुमच्यामुळे मी आमदार झालो, तुमच्यामुळे मंत्री झालो, असं म्हणायचं नसतं दादा. पण तुमच्यासारखा नेता शेखर गोरेला बोलून दाखवलं, छोट्या कार्यकर्त्याला एका खासदारानं बोलून दाखवलं, भाऊ तुमचे माझ्यावर उपकार आहेत. माझ्या ऑफिसला आल्यानंतर तुमच्या डोळ्यात पाणी बघितलं. माझे मित्र, सांगलीचे मित्र माझे भीमराव माने, आम्ही दोघं बसलो हॉलमध्ये बसलो होतो दादा तुम्हाला भेटून आल्यानंतर. एवढा मोठा माणूस जयकुमारजी, एवढा मोठा माणूस, खासदार माणूस, त्यांच्या डोळ्यात पाणी बघितलं आणि त्या भीमराव मानेने फोन केला जयकुमारजींना आणि त्यांना सांगितलं, दादांना सांगा आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहे. माझ्या परस्पर भीमराव मानेनी जयकुमारजीला सांगितलं की शेखर भाऊंना मी तुम्हाला मदत करायला होतो. त्यावेळी दादांनी शब्द देऊ शकले असते मला, खोटा का होईना पण देऊ शकले असते, म्हणले असते नाही ना भाऊ मी खासदार होतो, तुम्हाला आमदार करतो. त्या माणसाने सांगितलं, भाऊ मला नाही सांगितलं, भीमराव मानेला सांगितलं, जयकुमारजींना सांगितलं की आता तशी परिस्थिती नाही, भाऊंनी जरी मला मदत केली की भाऊंना मी आमदार करू शकत नाही आणि भाऊंचं राजकीय वाटोळं मी कधीच करणार नाही. पण दादा आपल्या देशाचे नेते, मी त्यांच्यावर बोलण्याइतपत मोठा नाही दादा, माझ्या मुलाची शपथ घेऊन सांगतो, शरद पवार साहेबांनी शेखर गोरेला 3 वेळा शब्द दिला. दादा मुलाची शपथ ह्या गोष्टीसाठी घेतो. राजकारण तुम्ही म्हणला मगाशी, मार्गी माणसाचं राजकारण नाही, म्हणून दादा 12 वर्षात शेखर गोरे कधीच आमदार नाही झाला. प्रत्येकाने शब्द दिला आणि शरद पवार साहेबांनी तुमच्या लोकसभेच्या वेळेस शब्द दिला. त्यांनी मला सांगितलं, शेखर जयकुमारला तुम्हीच पाडू शकता. एकदा गोविंद बागेत दिला, एकदा पंढरपूरमध्ये दिला, एकदा दिल्लीत दिला.
दादा, 3 वेळा शब्द दिल्यानंतर पण आम्ही ताकदीने काम केलं. दादा, स्वतःच्या खिशातले पैसे घालून धैर्यशील मोहिते पाटलासाठी या सामान्य कार्यकर्त्यांनी पळून पळून काम केलं आणि त्यांना निवडून आणायचं काम केलं. तुम्हाला शब्द दिला होता तो पाळला आणि तुम्हाला दादा माहित नाही, माझे सामान्य कार्यकर्ते ज्यांच्या बरोबर असतात त्यांना गुलाल असतो. दादा, तुम्हाला आठवत असेल 2014ला विजयसिंह मोहिते पाटील उभे राहिले होते. आम्ही कुठल्या पक्षात नव्हतो. मी व माझ्या सामान्य कार्यकर्त्यांनी त्याच्या पाठीमागे उभे राहिले आणि विजयसिंह मोहिते पाटील निवडून आले. त्याच्यानंतर दादा आपण स्वतः होता 2019ला आम्ही तुम्हाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही तुम्हाला निवडून आणलं आणि तुमच्या कर्तृत्वाने तुम्ही निवडून आणला, पण आमचे खारीचा वाटा त्यात होता. आणि आता धैर्यशील मोहिते पाटलांच्या बरोबर राहिले आणि धैर्यशील मोहिते पाटलांना आपण सगळ्यांनी मिळून निवडून आणलं. दादा, ज्यावेळेस मला शब्द दिला होता त्यावेळेस तुमचे जुने मित्र आताचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि तुमच्या घाटाखालचं कोण कोण ते घाटाखालचं भांडवल तुम्हाला आठवत असेल दादा, मी ज्यावेळेस जिल्हा बँकेला निवडून आलो, चिठ्ठीवर निवडून आलो, चिठ्ठीवर. दादा, मी चिठ्ठीवर निवडून आलो आणि मला पत्रकारांनी विचारलं, रामराजेबद्दल तुम्ही काय बोलणार? त्यांना त्याच वेळेस सांगितलं, 2-2.5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी त्यांना सांगितलं होतं, रामराजे नाईक निंबाळकर जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत माण खटावचा आमदार राष्ट्रवादीचा कधीच होणार नाही. मी असं म्हणत नाही त्यांनी लवकर मारावं, जिवंत म्हणजे राजकीय जिवंत असत आणि काय त्याला करायचं ते करू द्यावं.
त्यांच्या समोर दादा मला 2 वेळा शब्द दिला, धैर्यशील मोहिते पाटलाच्या समोर एक वेळा शब्द दिला, 3 वेळा दादा यांनी राष्ट्रवादीने माझ्याशी गद्दारी केली. एकदा दादा विधान परिषदला उभं केलं, जयकुमारजी 104 मतं आमची राष्ट्रवादीची जादा असताना दादा मी 46 मतांना पडलो. मला पण वाटलं होतं लवकर आमदार होईल, तिकडे जयभाऊ आमदार आहे, मी पण आमदार होईल. मला बऱ्याच लोकांनी सांगितलं ही दादा फसवतील, पण मी ऐकलं ना. मला पण वाटायचं लवकर आमदार हो, लवकर आमदार हो. मला काय माहिती एवढा लवकर आमदार होताना खूप त्रास होतो. माझ्या सख्या भावाच्या विरोधात जिल्हा बँकेला सदाशिव पवारांनी मदत केली. राष्ट्रवादीचे त्यावेळेचे सर्वे सर्व, ज्याला कुणाला दगडाला जरी उभं केलं तरी सदाशिव पवार ते निवडून आणायचे. त्या माणसाला माझ्या सख्या भावाच्या विरोधात जिल्हा बँकेला उभा करून निवडून आणण्याचा दादा प्रयत्न केला. त्यावेळेस जयकुमार आणि शेखर गोरे यांच्यावर कमीत कमी जयकुमारजी 11 केसेस झाले, 11. आणि हेच लोक दादा फक्त त्यावेळेस सदाशिव पवार त्या फक्त 2 मतांनी पडले. एवढं असताना लोक कधी कधी म्हणतात, राष्ट्रवादीचे लोक म्हणतात की जयकुमार आणि शेखर गोरे एक आहे. जसं आता आम्ही एक व्हायचा प्रयत्न करतोय, तसं जर 12 वर्षापूर्वी किंवा 10 वर्षापूर्वी प्रयत्न केला असता तर शेखर गोरे तुम्हाला आमदार दिसला असता. एवढा संघर्ष स्वतःच्या भावा, सख्या भावाच्या विरोधात करून जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत, खरेदी विक्री संघ, मार्केट कमिटी, दादा फक्त तुमचे मित्र जयकुमार गोरे फक्त आमदार राहिले होते. ह्या सगळ्या संस्था त्यांच्याकडून सामान्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी मिळून ताब्यात घेतल्या होत्या. असं असताना तुमच्या घाटाखालच्या कुणी ती मध्येच प्रभाकर देशमुख साहेबांना आणलं आणि शेखर गोरेला खड्यासारखं बाजूला केलं.
तेच पाप तुमच्या घाटाखालच्या परत एकदा 2024 ला केलं. ज्या प्रभाकर देशमुखांनी 5 वर्ष स्वतःच्या खिशातले पैसे घालून राष्ट्रवादी पक्ष सांभाळला, त्याला पण लात मारला. मला 3 वेळा शब्द देऊन मला पण लात मारली. दादा, ज्या माणसाला उमेदवारी दिली त्या माणसानं तुमचं दादा काम केलं, तुमचं भाजपचं काम केलं होतं दादा, राष्ट्रवादीच्या विरोधात दादा काम केलं होतं. अशा व्यक्तीला तुम्ही उमेदवारी दिली. जो व्यक्ती निर्व्यसनी आहे, निर्व्यसनी. आमदार जयकुमार गोरे म्हणाले की ते 11 वाजता चंद्रावर असतात, पण माझं म्हणणं बघा, माझं म्हणणं काय, ते 8 वाजता चंद्रावर जातात, उभं राहतात आणि 11 पर्यंत खाली बसतात. दादा त्यांना घाम पुसायला एक पीए, काय म्हणतात तुमच्या भाषेत मला एवढं कळत नाही. माझ्याबरोबर जिल्हा बँकेचे संचालक आहेत. ते 2 तासाची मिटिंग असली तर कमीत कमी 5-6 वेळा झोपतात. समजून घ्या. या आपले उमेदवार जे लोकसभेला भाजपचे काम करणारे, आता विधानसभेला राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, त्यांना खटाव तालुक्यातली कितीतरी लोक जयकुमारजी ओळखत नाही. त्यांच्याकडे 6 वर्ष विधान परिषद होती. त्यांच्या शेजारच्याच गावात, पळशीच्या शेजारी वाकळवाडी गाव आहे. त्या वाकळवाडीला जाताना दादा तुम्हाला माहित नसेल, दोन्ही बाजूने रस्ता आहे आज जायला गावाकडे, पूर्वेकडून आणि उत्तरेकडून. तुम्हाला कधी असं वेळ मिळाली, एवढ्या गडबडीतनं तुम्हाला कधी वेळ मिळाली दादा, एकदा जाऊन या आणि तुमच्या प्रतिक्रिया कुठल्या तरी भाषणात सांगा आमच्या इथं मान खटावमध्ये. साधं 6 वर्षात ह्या माणसाला शेजारच्या गावातला रस्ता करता नाही आला. आणि हा म्हणतो खटावची अस्मिता आपल्याला जागवायची. दादा, ह्या लोकांनी फक्त सांगावं, आम्ही जयकुमारची स्तुती करत नाही. मी मगाशी सांगितलं, जयकुमार आणि शेखर गोरे फक्त ह्या बसलेल्या माणसामुळे, या देव माणसामुळे शेखर गोरे आणि जयकुमार गोरे एकत्र आले. कुणाच्यात दम नव्हता, कुणाच्यात दम नव्हता. ह्या दोघांना, शेखर गोरेला आणि जयकुमार गोरेला एक करायचा कुणाच्यात दम नाही. आणि दादा, तुम्ही मगाशी म्हणला की आम्ही दोघं जर एक झालो तर तुमच्या खालच्या बांडगुळ्याला वर येऊन देणार नाही. आम्ही एक झालो नाही, आम्ही एका पक्षात समंजसपणाने आम्ही काम करणार. हे सगळं जुळवत आणले दादानी आणि फडणवीस साहेबांनी, ह्याला तडा जाऊन देणार नाही. दादा, त्या माझ्या सामान्य कार्यकर्त्याच्या समोर सांग, आमच्या दोघांच्या मध्ये आपण दुवा म्हणून राहावं. आम्ही दोघं पण आक्रमक आहे. त्यांच्या तर आमच्यात एवढाच फरक आहे, त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्टर असतात, त्यांच्याकडे बंगलेवाले असतात, त्यांच्याकडे चार चाकीवाले असतात आणि आमच्याकडे समोर बसलेली ही सामान्य जनता असते, जी एक दिवस अगोदर सांगितलं ताकदीने गोळा होते. दादा, पूर्ण दरवाजा भरला होता. तुम्ही आम्हाला 6 वाजता सांगितलं होतं, आता जवळजवळ 9 वाजता, 9:15 झाले. महिला बघा समोर बसलेल्या. तुमची लाडकी बहीण योजना एवढी सक्सेस झाली दादा, तरी पण तुमच्याकडे जेवढ्या महिला नाही तेवढ्या शेखर गोरेंच्याकडे महिला आहेत. आणि आम्ही ते सगळ्या महिला आणि समोर बसलेली जनता घेऊन आम्ही तुमच्या भाजपच्या बरोबर यायला तयार आहे. आणि मी ह्या समोर बसलेल्या जनतेच्या वतीनं शब्द घेतो दादा, कोण काय म्हणताय ऐकू नका, कुणाला किती पैसे टाकायचे टाकू दे. कोण म्हणतं खटावमधनं 15,000 येणार. दादा, ह्या जनतेसमोर शब्द येतो, शेखर गोरेचा शब्द आहे. खटाव तालुक्यातनं प्रभाकर घारगेने एक जरी मत जादा घेतलं तर शेखर गोरे राजकीय संन्यास घेत, राजकारण सोडून दे. आणि शेखर गोरे बोलतो तेच करतो, कुणाच्या बापाला घाबरत नाही. तुमच्या खालच्या घाटाखालच्या बांडगुळ्याने एकदा येऊन दाखवा, ही सामान्य जनता काय करते बघा दादा.
हे गार्गे साहेबांचे कार्यकर्ते. दादा, बरं झालं मला आठवण झाली. हे खाली बसा, खाली बस, हे खाली बस. असे बरेच कार्यकर्ते गार्गे साहेबांचे. आदर्श आमदारांची खरी आठवण असू द्या, चेष्टेचा भाग सोडा. दादा, आम्ही ठरवलं होतं उद्यापासून प्रचाराला सुरुवात करायची, पण दादा तुम्ही तो व्हिडिओ दाखवला, बऱ्याच माझ्या सामान्य कार्यकर्त्यांना समजलं नाही विधानमंडळ म्हणजे काय असतं, विधिमंडळ म्हणजे काय असतं. मी सगळ्याला सांगतो दादांच्या समोर, आमच्या कार्यकर्त्यांना फक्त आमदार एवढंच कळतं. आणि दादा तो शब्द आपण फडणवीस साहेबांकडून घेतला, पण आम्ही आमदार, आम्ही आमचे कार्यकर्ते काय म्हणणार? हात वर करू सांगा. माझ्याकडून बोलताना चुकून एक व्यक्ती सोडून ना, बाकीच्या बाबतीत खालचं घाटाखालचं सोडून, घाटाखालचं सोडून कोणाच्या बद्दल जर अपशब्द माझ्या तोंडातून गेले असतील तर सगळ्यांची माफी मागून आपल्याला सगळ्याला विनंती, उद्यापासून नाही, इथून आत्तापासून आपल्याला भाजपचं कमळ चिन्ह 23 तारखेला फुलवायचं आहे. परत एकदा सांगा, जयकुमार गोरेंना आपल्याला आमदार करायचे, हात वर करून सांगा. धन्यवाद.